नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी चाललेली आहे dmartमध्ये. तर टायगर माझा बघा माझ्या आधीच उभा आहे इथं येऊन. तर बघा दरवाजाकडं जसे मी कपडे घातलेत तसं माझ्या बाळाला लगेच समजलं आहे आणि बाळ लगेच तयार झालं. हा आपल्या चला चला चल, उघड दरवाजा उघड. थांबा, मला बॅग घेऊ दे. इथेच थांब. जादा ए खिडकीतून बघायचं गपचूप, जास्त लांब यायचं नाही, कळलं? बाहेर सगळे कुत्ते लोक असतात ना, मग ते भुबू करतात ना तुला, तुला भुबू करतात ना. हां मग हां चालेल ना, मी तुला खाऊ घेऊन येते. इथेच थांब, खिडकीमध्ये जा, जा खिडकीत, चल चल खिडकीत, हां जा खिडकीत उभा राहा. गुड बॉय. तिथं खिडकीतून मला बघ, हा तिथंच थांब आणि खिडकीतून बघ, कळलं? आता खिडकीत आलाय हा पोरगा बघायला. आलाय का नाही बघू दे. आला. हा काय खावा आणायचं? बरं बरं, खाऊ आणते, खाऊ आणते, खाऊ आणते. इथंच बसून राहा, वरडू नकोस, गप्प बस. अजून बसलाय बाबा कर. चला ठीक आहे, चला चला. मला रिक्षा मिळाले आणि आता मी निघाले dmart जाण्यासाठी. dmart जवळ आले आता, तर रस्ता क्रॉस करते आणि जाते इथे. अरे बाबा जाऊ द्या मला. बॅग लॉक करायचे ना मला. आता तेल घ्यायचंय. तेल बघा इथं आधारचं नव्याण्णवला आहे आणि संडे सनफ्लॉवर एकशे चौदाला. इथं मला घ्यायचेत आता रवा. रवा कुठे? अठ्ठेचाळीस वन के जी. हा बारीक आहे, थोडा जाड पाहिजे ना. हो हा जाड रवा आहे. इथे शॉपिंग केले, आता जाते मी वरती लिफ्टनी. आता वरती थोडंसं सामान घ्यायचं आहे. बदाम आहेत माझ्याकडे म्हणून बदाम घेणार नाहीये. बाकी इथे बघूया काय घ्यायचं आहे ते.
सोयाबीन, एक सोयाबीनचं पॅकेट आणि इकडे थोडेसे कडधान्य आहेत. चला लिफ्ट आले, सेकंड फ्लोअरवर आले मी आता. आणि इथे आता सामान घ्यायचे. इथे साबण आहे, फर्स्ट वर आले. रिन साबण कुठं आहेत? रिन साबण इथं आहेत ना, वन थर्टीला सहाचा. ओके ठीक आहे, हे घेते. कापूर पण आहे इथे. इथे पण काही नको आहे. क्लोजअप, एक क्लोजअप जो घेते. सॅनिटरी नॅपकिन आहे तिथे सगळे. इथे शॅम्पू वगैरे नाही. चला इथे बिस्किट काउंटरमध्ये आले आता. इथे काका बाजूला वा, चहा पावडर घ्यायची इथं. इकडे आहे सगळे चॉकलेट्स. चहा पावडर कोणती? अग्नी. आता वरती जाते, लिफ्टला खूप गर्दी आहे म्हणून. तर इथं बघा छान छान असे ड्रेस लावलेत ना, लेडीज जेंट्स हे सगळं वरती आहे. बेसन लाडू, सोनपापडी, गोल अँड गोल रसगुल्ला आहे, रसगुल्ला. इथे सगळं थंड आहे, थम्सअप, मिरिंडा, त्याचं काउंटर आहे इथून. हे रोल अँड कोला छोट्या बॉटल्स आहेत वाटतं याच्यात. थम्सअपसारखं काहीतरी फ्लेवर असेल. सुकं खोबरं. की आता लिफ्टनी जाते खाली. एक गुलाबजामचं पॅकेट घेतलं. ही अगरबत्ती केवढी मोठी आहे, अगरबत्तीच आहे ना? हो. सोलेंडा इथे पण तेवढ्याच आहेत, पण इथे एकच आहे वाटतं, यामध्ये एकच आहे. प्राईज आहे पस्तीस रुपयाला. चला आता काउंटिंग करायला जायचं इथून आपल्याला काउंटरवरती.
आता आम्ही निघाली, मी निघाली इथून dmart. माझा सामान घेऊन झालंय, शॉपिंग झालेली आहे आणि रिक्षावाले पण भेटलेत. चल रही है ना
हाँ, जगह है, लेकिन ये बड़े गाड़ी वाले।
ये बड़े वाले गाड़ी वाले हैं ना, ये बीच बीच में कहीं से भी घुस जाते हैं और यू टर्न लगाने के लिए फिर उसमें ही पाँच दस मिनट जा जाता है. असं इथं बघा, ही खैरानीची ट्रॅफिक आहे आमच्या. आता थोडीशी गाडी चालेल, परत थांबेल दहा पुन्हा. या साईडला एक ना ब्रिज झाला पाहिजे.
दाखव.
तोंड दाबून धर आता. हम्म.
नाही रे, ते तोंडात
आता दाबून धरायचं आणि मग ती दाढ घासायची फक्त.
थांब.
पोरगा झोपून दात घासतोय. हम्म, घास हळूहळू, उभी उभी घास ना, उभी घास ना, हिरडीला नको काय करू. बाबू थांब, बाबू थांब, नो नो, हा घेऊ नको टायगर, थांब पडू दे.
अरे तर तो गिळतो आतमध्ये. तो ब्रश पण चावतोय.
हम्म.
जरा मग शेपूट
काल बघ मी कशी घासली रात्री.
कुठं आहे? मी कसं एकाच दिवसात दात चमकवला.
हा हम्म, तू एका दातात चमकवशील ना, हिरड्यातून रक्त काढशील, रक्त वगैरे काढू नको, हळूहळू घास.
थांब.
टायगरची दात घासायची आता कामं चाललंय बघा. दादानी रात्री ब्रश आणलेलं नाही का, आणि कॉलगेट पण आणली त्याला. ही कॉलगेट पोटात गेली तरी पण काही हे नाही, पण आम्ही पुसून काढतो.
नको, आतमध्ये कुठं झाड अजून तुझी?
हम्म. आम्ही त्याची तरी पण पुसून काढतो ना. बघा याला वाटतं काय खायला देतोय, नुसतं चावचाव करतोय.
त्याला माहिती आहे कॉलगेट आहे.
कॉलगेट आहे, गोड लागत असेल ना त्याला.
हम्म.
हम्म, तो पण बघतोय मस्त बघा, झोपून आहे मस्तपैकी आहे ना.
आज काय जेवण बनवलं मम्मा?
आज जेवण लय घाईघाईत बनवलं, त्यामुळे व्हिडिओ काही शूट केला नाही. तर मी इथे बघा कारल्याची भाजी बनवले मस्तपैकी, खोबरं घालून, ओलं खोबरं घालून.
हम्म.
पापड आहेत, पापड तळलेत. आणि इथे पावट्याची भाजी, पावटा आणि बटाटा म्हणजे आपले जे कडवे वाल असतात ना ते, त्याची भाजी, डाळ आणि भात. तर सर्वांनी जेवायला या. आज रेसिपी शूट नाही केली, पण म्हटलं चला शूट करायला आज, म्हणजे आज रेसिपी शूट करायला वेळच नाही पुरला, कारण खूप लेट झालं. तुम्ही तर पाहिलंच आहे, dmart ला गेली, सकाळी उठली फटाफट फटाफट, आणि त्याच्यानंतर येऊन घरातील बाकीची सगळी कामं केली, नंतर जेवण केलं. तर आता वाजलेत अडीच, तर आता जेवून घेते. तर तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. आईला पहिले जेवण वाढते मी.
आई म्हणते मला म- कारल्याची भाजी नको. सगळ्या भाज्या खायच्या असतात की नाही ग?
हम्म.
मग
आई का नाही खात? काय झालं आई?
त्यांना भाजी नको कारल्याची.
अगं काय?
काय कारल्याची भाजी का खायची नाही?
का कारल्याची भाजी का नाही खात तुम्ही?
हो.
का का कारल्याची भाजी खात नाही?
हा. अगं नाही जरा खाली पण कारलं खाल्लं होतं मग नाही गेलं.
कारलं हे पोटासाठी खूप चांगलं असतं त्यांनी डाय हा हा.
हा, चांगलं असतं कारलं खाल्लं, चांगलं असतं. सकाळी कारलं खाल्लं, मग काय खायचं सारखं कारलं.
हा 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 बरं.
हा, म्हणून त्यांनी आता कारलं नको बोलतात. पहिले मी कारल्याची भाजी टेस्ट करते. हा, मस्त झाले, अजिबात कडू लागत नाही. आता पावट्याची कडवे वाल. हम्म, मस्त झाले. सर्वांनी जेवायला या.
काय बोलतात अगं, थोडं.